हे काय?
हे हे सर्व हॉटेल आहे आमचं इथं. हे सर्व डिश ठेवलेले आहे आम्ही इथं विक्रीसाठी.
हे पोरांसाठी का चॉकलेट?
त्याच्या हां हा, हे सर्व लहान लहान मुलांसाठी हॉटेल तयार केलेलं आहे आम्ही.
नवीन झालं का?
हो, नवीन हॉटेल आहे आमचं. तुम्हाला माहिती काय काय याच्यामध्ये?
हे काय?
बघा, इथे स्ट्रॉबेरीची प्लेट आहे, इथे जेम्सची प्लेट आहे, इथं व्हीलची प्लेट आहे, इथं कमी पैशामध्ये ओरिओ आहे, इकडं जास्त पैशामध्ये ओरिओ आहे, आणि हे एक चिप्स आहे, आणि हे पण वेगळे चिप्स आहे.
ओली
असे एवढे सर्व प्लेट्स आहे.
मला नाही द्यायचे, मला नाही खायची.
त्याच्यासाठी पैसे द्यावे लागतील मग तुम्हाला.
ओके हाय.
पैसे आहे का तुमच्याकडं?
हा.
किती पैसे तुमच्याकडं? बघू मला. दहा रुपये लागतील. अच्छा, दहा रुपये आहे तुमच्याकडं. ओके, ठीक आहे. मी ही प्लेट द्यायची का तुम्हाला?
हा.
अच्छा, ठीक आहे, ओके. आणि प हा, या इथे इथंच बसा ना, इथंच बसा. हां, इथंच बसा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां, खाल्लं का? यमी आहे का? छान आहे ना हॉटेल? छान आहे ना आमचं?
हा.
अच्छा, चला, दुसरं पण कस्टमर आला आमचं. अच्छा, हां, हे हॉटेल चालू केलेलं आहे आम्ही इथं.
हे काय? हे काय
हॉटेलमध्ये आहे ना.
नवीन आहे का?
हां, नवीन आहे आमचं हॉटेल. हे बघा, इथं काय काय माहिती का? स्ट्रॉबेरीची प्लेट आहे, ओरिओ आहे आणि चिप्स आहे, इथे व्हील्स आहे. तुम्हाला काय आवडतं?
वीस.
व्हील्स. हां का? व्हील्सला मग तुम्हाला आहे ना पाच रुपये लागतील. अहो, हे पाच रुपये नाही, एकच रुपये आहे हा. हां, मग पैसे तर कमी तुमच्याकडं.
हा. हा.
मग प प कमी पैसे.
हे बघ, मी थोडे म्हणून घेतले.
हां, मग त्यांनी दहा रुपये दिले बरोबर.
मी घेतले.
तुमच्याकडे पैसे कमी.
माझ्यात नाही, मी देऊ का?
हां,
घरी विसरली मी.
तुम्ही घेऊन येता का पैसे?
हा.
हां, परत पैसे घेऊन या. हां, जा मग. छान आहे ना? हां,
हा.
आणले का परत पैसे आणले का? अरे वा, आता दहा रुपये आणले का?
हा.
अरे वा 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 वा. आता काय द्यायचं तुम्हाला? व्हीलची व्हीलची प्लेट. हा का? बरं, ठीक आहे. धरा, व्हीलची प्लेट घ्या तुमची. मग दहा रुपयाची बरं का ही. हां, इथं बसून खा मग. अच्छा,
माझ्या माय माय मागा नका बसू.
तर त्यांच्यापासून बाजूला बसा तुम्ही. तुम्हाला आवडलं का? तुम्हाला आवडलं ना?
हा.
आता हे पण टेस्ट करतील बरं का. हां, चला टेस्ट करा. छान आहे ना? छान आहे ना? हां, व्हेरी गुड.
तुम्ही घ- घरून बनवून आणता?
हा, मग आम्ही सर्व घरून बनवून आणतोय, आमच्या घरी बनवता. तुम्हाला आवडलं का?
हा.
अच्छा, परत परत.
तुम्हीच येता का?
हां हां, रोज रोज येतो ना आम्ही इथं.
रोज रोज तुम्ही येता?
हम्म. मग आवडलं ना तुम्हाला?
हा.
हां.
हा.
हम्म.
व्हील्स कसे यमी का? आणि जेम्स जेम्स पण जेम्स पण आम्ही घरीच बनवले बरं का.
अजून ते ओरिओ.
हां, तुमच्या घरच्यांना घेऊन या बरं का मग. तुमचे फ्रेंड्स असतील ना?
हा.
हां, फ्रेंड्स आहे का तुम्हाला? तुमच्या फ्रेंड्सला पण सांगा बरं का, इथं चांगलं हॉटेल चालू झालेलं, इथं सर्व भेटतं, तर इथं या बरं का.
हा
हां, याल ना?
हा. ओ लय भारी होत, लय आवडलं आम्हाला.
आवडलं तुम्हाला? अच्छा, संपलं का तुमच्या प्लेटमधलं?
हा
अरे बापरे, संपलं संपूर्ण.
हा
व्हेरी गुड. प्लेट द्या आमची. ठीक आहे ठीक आहे, संपलं ना?
हा हा
ठीक आहे, या मग. हां, परत या बरं का.
हा
अजून खूप काही काही आहे, परत काहीतरी घ्यायला या बरं का. हां, ठीक आहे.
हा हा.
तुमचं बाकी आहे ना अजून? हां, हळूहळू खा मग तुम्ही आणि मग या.
टेस्टी होत, टेस्टी. ओ आमचा बी झाला.
संपलं तुमचं पण? अरे वा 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 वा. हा हो, पूर्ण संपवलं. अच्छा, लय टेस्टी होतं ना?
हा, लय टेस्टी होत. हा
हम्म, ठीक आहे, परत या बरं का मग.
हा, टेस्टी होत ना.
हां, टेस्टी होतं ना?
हा हा हा
ठीक आहे, परत या बरं का मग. हां, परत तुमच्या मित्रांना पण सांगा बरं का, परत आम्ही नवीन सर्व आणलंय.
हा हा
चालेल, ठीक आहे ठीक आहे, या या. परत आले का तुम्ही?
हा.
हां,
आज वडी खाई.
आता इथं काय काय? इथं स्ट्रॉबेरी बाकी अजून स्ट्रॉबेरी आहे, एक ओरिओ आहे.
जिम जिम होत नाही की जिम.
जेम्स संपले ना? हो, जेम्स तुम्ही खा त्या दिवशी आले होते, मग तुम्ही खालून घेतले ना.
हा ते संपलं.
हम्म, मग आता काय आता काय घेणार मग?
हम्म, हे हे काय?
हां, हे स्ट्रॉबेरीची प्लेट आहे, स्ट्रॉबेरी चॉकलेट्स आहे, घरी बनवलेले आहे आम्ही ते.
हा हा, हे ओरिओ कितने पे?
हां, हे दहा रुपयाला आहे दोन आणि हे पंधरा रुपयाला आहे तीन, आणि हे दहा दहा रुपयाला प्लेट आहे ह्या.
ओरिओ
ही
मला हा मला हा ओरिओ.
हे दहा रुपयाचे का?
हा
हां, दहा रुपयाचे का? दहा रुपये आहे का तुमच्याकडं? हा, दहा रुपये आहे. तुम्ही दहा रुपये दिले, दहा रुपये तुम्हाला दोन ओरिओ भेटतील बरं का मग.
हा
हां ठीक आहे,
खाऊ हा.
हां खा मग.
अजून एक गोष्ट
अजून? आणि तुम्ही तुमच्या घरी सांगितलं का?
हो,
तुमच्या फ्रेंड्सला सांगितलं का?
ते नाही येऊ राहिले, माहित नाही.
का बरं? अच्छा, अरे तुम्ही सांगायचं ना त्यांना का भाऊ छान भेटतं इथं.
गावठी असून घर नाही पता, घर नाही पता है.
हां, त्यांचं घर नाही पाहत. तुम्ही स्कूलला जात्या ना, मग स्कूलला जात्या मग त्यांना सांगायचं ना, अरे दुसरं पण कस्टमर आलं, सायकल घेऊन आलं, त्यांचं बाळ पण घेऊन आले.
हा,
हम्म,
बाहेर काय लागतंय का तू?
हो अहो ते बाळ तर काढा नाव त्याच्यातून, बाळ राहिलं नाव त्याच्यातच तुमचं.
याही घातले याच्यातले की गाय हो.
क्रीम खा, फक्त क्रीम क्रीम खाऊन घेतली. आईला तुमचं लय अवघड काम आहे.
हम्म.
हे नवीन बनवलं आज.
हा, आजचं नाही, आता त्या तुम्ही त्या दिवशी आवडलं होतं ना तुम्हाला, मग आता बाळाला पण घेऊन आले का तुमच्या?
हा. हा.
अरे वा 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 वा. हे बाळाला काय खायचंय?
हे खायची त्याला.
काय टॉफी?
हा.
स्ट्रॉबेरीची टॉफी खायची का त्याला?
हा.
मग त्याला पाच रुपये लागतील, पाच रुपये आणावं लागतील तुम्हाला. पैसे आणले का?
हा.
कुठे?
नाही आणले.
पैशाशिवाय देऊ का मग आम्ही? का हो, हे पैसे नाही आणती प्रत्येक टायमिंगला, त्यांना पैसे द्यावा लागता म्हणा.
हा ना. हा, मी मी फक्त हे बघ, मी त्यांना फक्त हेच मागलो होतो, दोन ओरिओ मागलो.
हा, तर बघा दहा रुपये त्यांना दोनच ओरिओ भेटले. तुम्हाला लागतंय का?
हा.
मग पैसे घेऊन या मग.
चांगलं वाटलं.
हा
मग पैसे बी नाही आणणार, हे बी नाही आणणार, ते बी नाही आणणार.
हा ना, पैसे आणल्याशिवाय कसं काय द्यायचं बरं त्यांना, बरोबर आहे का नाही?
हा.
तुम्हाला तुमचं यमीन आवडलं ना तुम्हाला? हम्म.
एक ओरिओ मामा आम्हाला नको.
का बरं नको?
नको ना.
अहो घ्या ना खाऊन, आता पैसे दिले ना तुम्ही आता.
ओके, खाऊन घेतो.
हा, संपलं का? अरे वा वा वा, आलं तुमचं लय फास्ट मध्ये काम आहे हो.
हा.
हा, अरे बापरे, आले का? पैसे आणले का?
हा ना. हा, पैसेच नाही आणले असं वाटतं.
का बरं?
हो, द्या ना.
ओ उधार बिधार नाही बाबा, उधार कोणी देतं का?
आमचं बाळ लढून आलं, द्या ना उधार.
मग तुमचं बाळ रडतंय, मग आम्ही काय करायचं मग त्याला?
हा ना, द्या ना उधार.
नाही नाही, त्यांनी पैसे दिले बाबा, उधार नाही देऊ शकत बाबा आम्ही.
द्या ना प्लीज.
नाही नाही, लय रडतंय का बाळ तुमचं?
हा.
अहो पण मग आम्हाला पण पैसे द्यावा लागता ना हो समोरच्याला, असं नाही ना हो.
ते ना बाळ लई लढून राहिलं.
लय रडतंय?
हा.
अरे बापरे, मग आता हो, मग आता अरे मग आम्हाला पण पैसे नाही राहते ना हो मग.
हा ना, पाहिजे का दुकान नाही येऊ शकतोय का?
हा ना.
द्या ना प्लीज.
हं,
हे किती रडून राहिला.
रडतोय का?
हा.
बघू, लय रडतोय बाळ. अरे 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 अरे, ठीक आहे जाऊ द्या, पण पैसे आणून द्या बरं का मग.
हम्म.
हा, नक्की आणून द्याल ना?
हा. हा.
हा ठीक
हा. नाही बाबा, आणूनच नाही ते, मला माहिती.
देतील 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 ते जवळचे.
नाही बाप्पा.
आहो देतील, त्यांचं बाळ लय रडतंय हे बघा, ते बिचाऱ्या बाळासाठी देवा.
नाही, मी नाही, नाही, मला माहिती बाप्पा, हे सकाळी एक दुकानात गेले होते, तर पैसेच नाही दिले.
हम्म. नाही नाही, असं नाही करायचं, द्याल ना आणून?
हा.
हा, धरा मग न्या, एक स्ट्रॉबेरीची प्लेट देतो बरं का.
हम्म.
हा, पैसे आणून द्या.
हा.
हा बरं ठीक आहे.
चॉकलेट.
झालं का फिनिश? द्या मग प्लेट.
मला हे दो हे मला देते का दोन?
हे चिप्स का?
हा.
पैसे लागतील त्याचे, दहा रुपये लागतील दोन प्लेटचे.
दोन प्लेट. मला फक्त एक रुपये.
बघू मला किती आहे. दहा रुपये आहे ना हो ते, बरोबर आहे ना हो. देऊ का दोन प्लेट देऊ तुम्हाला?
हा.
हां, या दोन प्लेट देऊ, पण तुम्ही दोन प्लेट खाल का?
खाई.
खूप जास्त होऊन जाईल ना हो तुम्हाला ते. हां
आई घरी ते बहीण ते छोट आले.
तर घरी घेऊन जाल का?
हा.
हं, बरं ठीक आहे, धरा मग.
आले.
पाहुण्यांना घेऊन जा बरं का मग हे दोन्ही प्लेट. पण मग आमच्या प्लेट
प्लेट घेऊन जाईन ना.
आणि मग आम्हाला प्लेट, मग प्लेट आणून द्याल का मग?
हा, दे.
कसे आणून द्याल?
हा, देईन.
हां.
देईन ना मग.
हां, ठीक आहे, प्लेट आणून द्या बरं का पण मग नक्की.
थांबा. आता जरा ना.
हं?
आता जरा ना.
का हो, काय झालं?
थांबा ना.
पडलं का? पडलं होतं का?
हा.
अच्छा, ठीक आहे.
द्या ना हातात.
ठीक आहे, आमच्या प्लेट आठवणीने आणून द्या बरं का पण मग.
हम्म.
हां.
थोड्या वेळेस लेखले मी.
हां, आठवणीने आणून द्या बरं का.
हा.
बरं, ठीक आहे, लवकर आणून द्या प्लेट.
हा हा, लवकरच आणते.
बरं बरं.
बाय बाय, उद्या बी येईन हा.
हा, या या.